खासदार सुप्रिया सुळेंकडून देशमुख कुटुंबियांची भेट, आम्हाला संरक्षण द्या, संतोष देशमुखांच्या आईची मागणी. थोड्याच वेळात राज्य मंत्रिमंडळाची बैठक, पीक विमा जीबीएस बाबत चर्चेची शक्यता. Eknath Shinde मुंबई महापालिकेचं रणशिंग फुंकणार, आमदार, खासदार आणि पदाधिकाऱ्यांची वरळीत बैठक. राष्ट्रवादीचा उद्यापासून स्वराज्य सप्ताह, सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत शिवजयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन. चोवीस फेब्रुवारीला शिंदेंच्या ठाण्यात गणेश नाईकांचं शक्ती प्रदर्शन, गणेश नाईकांच्या जनता दरबारामुळे नवं राजकारण पेटण्याचे चिन्ह. आमदार गणेश नाईकांच्या आमदारकीला आव्हान, ठाकरे गटाचे उमेदवार ठाकरे गटाचे पराभूत उमेदवार एम के मढवींची याचिका, उच्च न्यायालयाकडून नाईकांना तीन आठवड्यात उत्तर देण्याचे निर्देश.